हाय, सगळ्यांनी बऱ्याच वेळा सांगितले की ताई तुमचं किचन दाखवा, मंदिर तर पाहिलं, किचन कसं ठेवता. तर माझं किचन मी खूप छान ठेवते, पण आज किचन नाही दाखवणार मी. आज एक गोष्ट बनवते ती तुम्हाला दाखवणार आहे. खूप दिवसांनी मला घरी यायचा योग आला, म्हणजे मी पाच डिसेंबर पासून ते बारा डिसेंबर पर्यंत गावाकडे होते, तिथून ते सोळा डिसेंबर पर्यंत मी पुणे, नागपूर वगैरे अशी दौऱ्यात होते. आणि आज मी थोडी संध्याकाळच्या वेळी रिकामी आहे, म्हणून दुपारी मी काळी उडदाची डाळ भिजवली आणि आता मी दाल माखणी बनवणार आहे. तर ते मी तुम्हाला दाखवते मी कशी बनवते. मी खूप छान स्वयंपाक करते, माझ्या काही काही डिशेस खूप छान असतात, पण तो योग मला येत नाही कारण मी खूप व्यस्त असते. पण सगळ्यांचा आग्रह होता की काहीतरी वेगळं दाखवा, तर मी आज ही रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. अशाला अशी बनवा, एकदम छान बनेल. मिरची तर नुसतं एक फ्लेवरसाठी टाकली आहे. हे बघा, तमालपत्र टाकलंय, काळी मिरी टाकली आहे आणि अद्रक लसूण फ्रेश कुटून टाकलं. मग कांद्याबरोबर टमाटर, थोडेसे कांदा भाजला गेल्यानंतर टमॅटो टाकलेत. असा माझा छान डब्बा आहे पितळेचा, ज्याच्यामध्ये अख्खे मसाले असतात. हे मला गिफ्ट केलंय आमदार सीमा हिरेच्या बहीणबाईंनी आणि त्यांच्याकडे खूप मोठा पितळेचा संसार होता आणि मला तो खूप आवडला. तर त्या म्हणल्या आता ही आमची आठवण म्हणून घेऊन जा आणि वापरा. तर त्यांनाही बघायला मिळालं तर बघा मी वापरतेय. हे अख्खे मसाले असे हातात ठेवले ना की आपल्याकडून चुकत नाही काही, विसरत नाही काही. तर मी नेहमी असे ठेवते. तर जे माझे इन्स्ट्रक्शन आहेत ते माझा कुक वगैरे पाळतो. ते मग मध्ये घासावं लागतं मात्र हे खूप स्वच्छ. आणि आता ह्याच्यामध्ये फक्त हळद, हलकंसं हिंग, तुपामध्ये हे सगळं मी परतते बघा.
थोडंसं दालचिनीचा तुकडा, एक काळी मिरी दोन तीन आणि बस, आणि तमालपत्र. हे छान आता भाजलं गेलंय. आता काय करायचं, तर ट्रिक काय, तर हे भाजलंय ना, तर त्याच्यातले तमालपत्र फक्त बाजूला काढायचे आणि बाकी मिक्सरमधून थोडंसं पोघर पोघर फिरवून घ्यायचं. त्याची टेस्ट छान येते. म्हणजे भाजल्यावर मसाल्याची पेस्ट करावी, कच्चे टोमॅटो आणि प्याज पेस्ट करण्यापेक्षा त्याची टेस्ट खूप छान येते. तुम्ही ट्राय करून बघा. हे कुकरमध्ये डाळ लावलेली आहे. डाळमध्ये जर दोन वाट्या डाळ टाकली आहे उडदाची आणि त्याच्यामध्ये एक मुठ्ठ भरून राजमा टाकलाय, थोडंसं हलकंसं एक एक तुकडा तमालपत्र आणि दालचिनीचा ह्याच्यातही टाकला, म्हणजे त्याचा सुगंध त्याचा येतो. आता हे मी डाळ घोटणार आहे. हे जी डाळ आहे इसके अंदर से दिखा बेटा, हे ते बघा, ही डाळ ह्याला असं चांगलं घोटायचं. ह्याच्यामध्ये काळं चिकट असं त्याचं पाणी येतं. हे राजमा वगैरे असं छान ते एकजीव करायचं. परत आपण त्याला मसाल्याबरोबर शिजवणारच आहोत. खूप बघा किती असं त्याला खूप असं जीव लावून घोटायचं. तर तेवढा जीव माझ्यात नाहीये, मी माझ्या कुकला सांगणार आहे अजून एकदा त्याच्यावर त्याचा जोरात हात लावायला. तर हे असं छान असं असं छान घोटायचं. ऐसे नाही रे बेटा, ऐसा मिक्सरमध्ये पिसून घेतलं. आता ह्याच्यात थोडंसं बटर टाकायचं. हे जे डाळ आहे ना ह्याच्यामध्ये बटरला टेस्ट जास्त येतं, कारण हे दाल माखणी आहे, कारण ती माखणी असल्यामुळे बटर टाकायचं. सब बटर ऐसा होता है, कहीं भी गूगल पे देख. हे बघा छान बटर असं वितळून घ्या. बघा आता मी ह्याच्यातच कांदा आणि टोमॅटो परतले आणि परत ते काढून ठेवले. ज्याच्यात कापलं त्या स्टीलच्या ताटलीत मी ते काढले आणि मग मिक्सरमध्ये काढले. म्हणजे माझे भांडे वाया गेले का, दुसरं भांडं ह्याला, त्याला दुसरं भांडं, स्टीलची ताटली वेगळी, परत वेगळा ट्रे, असं काही नाही केलं. आता ह्याच्यामध्ये थोडेसे जिरे टाकायचे छान. मी तर मग अशा फोडणीत टाकलं ते बघा नुसता सुगंध येतो. बस. आता हे पेस्ट की आपण जे मगाशी कांदा आणि टोमॅटो आणि लसूण जे परतले होते ते परतलेले थंड झाल्यावर त्याला छान मिक्सरमध्ये परत तसं मो पिसून घेतलं. एकदम चिकट पेस्ट नाही केली, पोघर पोघर केलंय, कारण ते छान लागतं टेक्स्चर. तसं केलंय बघा. हे असं छान मिक्सरमधनं मी काढ. आता हे मिक्सरमध्ये जे उरेल ना त्याच्यात सुद्धा थोडंसं गरम पाणी टाकायचं आणि ते वापरायचं. गृहिणींनी एक चमचा सुद्धा अन्न वाया घालवायचं नाही. अभी छान असं परत आपण नॉनस्टिक घेतल्यामुळे ना तर तेल बटर एरवी डबल ह्याच्यात ऍक्च्युली तुम्ही पाव किलो बटर टाकलं तरी चांगलंच आहे, किती बटर चांगलंच आहे, पण आपण थोडं टाकलंय.
तर ते छान असं आता त्याचा रंग बघा कसा बदलतोय. ते पहिले लाल होतं तसं पिवळसर झालंय छान आणि झालंय छान, कारण ऑलरेडी आपण शिजवूनच ते परतलंय. आता हे ह्याच्यामध्ये थोडंसं थोडंसं मीठ टाकायचं डाळीत आणि ह्याचा अंदाजा घ्या, नाही तर खारट होईल ते. मीठ टाकल्यानंतर ह्याला छान हलवून घ्यायचं. माझं असं खा जेवणाचंच खासियत अशी आहे की मी प्रत्येक मसाला टाकल्यावर असं छान हलवते. हे बघा, हे छान हलवून घ्यायचं आणि याच्यावर लीड ठेवायची. लीड देणं थोडंसं शिजू द्यायचं आणि ते थोडंसं त्याच्यातलं जे मीठ टाकलंय ना ते त्याच्यातलं बटर तूप थोडं ते सोडेल. असे काचेचे लिड्स तुम्ही नेहमी ठेवा, भाज्या आपल्याला बस बघता पण येतात आणि हे पण करता येतात. बघा आता हे छान आता हे शिजलंय, तूप तेल सगळं त्याचं असं छान मिक्स झालं. आता मी याच्यामध्ये लाल मिरची टाकते. हे खोला दो ही लाल मिरची पावडर आहे. माझ्याकडे अशा छोट्या छोट्या बरण्या आहेत, मीच आणते. त्याच्यामध्ये मी माझे रोजचे मसाले एक्स्ट्रा भरून ठेवते. रोज इथे जरा पसारा होऊन जातो, मग थोडे थोडे काढतो आम्ही याच्यामध्ये. ते हवा बंद डबे आहेत. हे बारीक कसा तिखट आहे, कारण हे तिखट तिखट आहे, म्हणजे याला म्हणतात तिखा लाल. एक चमचा दीड चमचा तुम्हाला जसं हवं तसं टाका. आणि हे आहे मोठं तिखट आहे, थोडंसं तिखट लागतं पण रंग येत नाही. हे मिक्स करा आणि रंग येतो छान. हे बघा, हे सगळं तिखट असं छान असं मिक्स करायचं. आणि आता धनिया पावडर एक चमचा सव्वा चमचा धनिया पावडर. हे प्रमाण वगैरे मी तुम्हाला सांगू नाही शकणार, कारण मी कधी प्रमाण बघून स्वयंपाक करत नाही की दोन टमॅटो, तीन कांदे, दोन पाकळ्या लसूण, मला नाही कळत. मला फक्त माझ्या माझा अंदाज असतो, मी त्याच्याप्रमाणे टाकत असते. तर बघा याचा रंग किती छान आलाय. दोन्ही प्रकारचे तिखट टाकल्यामुळे छान आलाय रंग. म्हणजे आर्टिफिशियल रंग नका टाकू, मिरचीचाच रंग आहे. जिरा पावडर बच्चा, जिरा पावडर एक चमचा जिराची पावडर. थोडं ह्या जिरा पावडर जास्त असते ह्या रेसिपीजमध्ये, पंजाबी स्टाईल. हळद थोडी कमी टाकायची बरं का, कारण वरणात हळद ऑलरेडी टाकली आहे. माझ्या कुकनी ऑलरेडी हळद टाकली, थोडी कमीच टाकायला पाहिजे, पण त्यांनी टाकली. आता हळद टाकली कमी की नाही छान रंग येतो त्याचा. ह्याच्यात थोडी आता बघा किती छान दिसते की नाही आपला मसाला. म्हणजे मला प्रत्यक्षात तो जास्त छान दिसतोय, तुम्हाला व्हिडिओ म्हणजे व्हिडिओमध्ये थोडा लाईट दिसतोय आणखी.
एक चमचा आता मी गरम मसाला पण टाकलाय, कारण तो सगळ्यात शेवटी टाकायचा, कारण हे मसाले सगळे शिजलेले असतात, ते कच्चे नसतात, त्यामुळे ते नंतर टाकायचे. जेव्हा आपण भाजी बनवत असू तर टमॅटो प्याज त्याला मीठ टाकून शिजवल्यावर ते तेल सोडल्यावर मग बाकीचे मसाले टाकायचे. ती मी कुठल्या तरी नवीन नवीन जेव्हा लग्न झाल्यावर मी अमेरिकेत खूप स्वयंपाक करायचे आणि भांडी पण घरीच धुवायचे, कपडे पण घरीच धुवायचे, तेव्हा मी हे पुस्तकं वाचायचे. त्याच्यात हे सांगितलं. बघा आता हे बेस्ट मसाला कोणता माहिती, जसं चिटकला नाही बघा हे, हे बघा असं कसाही सरकतोय बघा हे छान, कारण तो असं छान एकजीव शिजलेला आहे. आता साहजिक आहे तुम्ही ॲल्युमिनियम आणि लोखंडाच्या कढाईत तो पकडतो. सगळं आता झालं. आधी आता बघा हे डाळ त्याच्यामध्ये टाकायची. डाळ मस्त एकजीव घोटली होती मगाशी, त्याने थोडी हळद जास्त टाकली आधीच उतावळेपणाने मी, पण बघा हे एकजीव घोटली डाळ अशी मस्त. आणि आता त्याच्यात आपण छानपैकी ते मिक्स करून घ्यायचं. बघा ही माझी डाळ शिजत आली, आता शिजलीच आहे, ती तयारच झाली आहे. फक्त ह्याच्यामध्ये आता मी सगळं मी सांगितलं तुम्हाला, जास्त तिखट हवं असेल तर जास्त तिखट करा, हळद थोडी कमी घाला. माझ्या ह्याच्यात मी हळद आधीच घातल्यामुळे थोडं, पण बघा ह्याचा रंग किती छान आला, किती जीव एकजीव झाली आहे अशी माझी मस्त डाळ. आता ही डाळीला थोडं बघा असं पातळपणा आहे, असं लक्षात येईल तुमच्या. मीच ठेवले पाणी अर्धा कटोरी जास्त, तर मला त्याला शिजवायचंय, याच्यामध्ये शिजवायचंय. तर आता मी ते शिजवणार आणि हे शिजवत असताना थोडंसं थोडंसं आंबट असं दही घालायचं आपण त्याच्यामध्ये. आता आम्ही दही आता एक मिनिट दही घेते. हे पहा, आता माझ्याकडे ना असं हे विरजणाचं दही, ह्याच्यात दही लावते मी, आपल्या पुरतं थोडं थोडं लावायचं, मला सप्पक दही लागतं, पण ह्याच्यात थोडंसं आंबट दही टाकायचं, म्हणजे आंबटपणा येतो आणि दह्याचा पण तो थोडासा चिकटपणा येतो. हे पहा, इससे ना खट्टास आ जाएगी और और चिकना है. और अभी क्रीम तयार रखना और कोथिंबीर. हे पहा मस्त मी हे आता दही टाकलंय, आता ते थोडंसं एकजीव होऊ द्या.
तुम्ही जेव्हाही स्वयंपाक करता तेव्हा या अशा गोष्टी घेऊन या किंवा तुमच्याकडे साधी ताटली असेल तर ती ठेवा. त्याच्यामध्ये तुमचे चमचे तुम्ही ठेवायचे, कारण तुम्ही ओट्यावर ठेवता, गॅसवर ठेवता, म्हणजे हळदीचे, तिखटाचे, तेलाचे डाग जात नाही, म्हणून नेहमी हे ठेवायला पाहिजे. बघा किती छान सुंदर एक जीव अशी डाळ झाली. बघा ही तुम्हाला ना थोडीशी लाईट दिसतीये, म्हणजे पिवळसर कॅमेऱ्यामध्ये, पण प्रत्यक्षात ती ह्याच्यापेक्षा थोडी काळी आहे, कारण ते कॅमेऱ्यात थोडं वेगळं दिसतंय ते. पण बघा इतकी छान एकजीव झाली आहे. ते दही घातल्यामुळे त्याच्यात छान असा हलकासा आंबूसपणा आलाय आणि मस्त. बघा आता हे बाजूला बघा कशी ती मस्त डाळ अशी झाली. आता ही घट्ट होईल थोडा वेळ, कारण ती डाळ पूर्ण पाणी पिऊन घेते. आता मी घरचं जे आपली घरची साय असते ना, हे ही दाल मखनी रोज रोज बनवू नका, खूप हेवी असते. बटर, तूप, साय, क्रीम, हे घरची साय मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे, कारण ह्याच्याने त्याचं खरं टेस्ट त्याच्यामध्ये आहे. ही बघा ही साय अशी ना त्याच्यामध्ये अशी छानपैकी मस्तपैकी पूर्ण विरघळून जायला पाहिजे. तर क्रीम दिसलं पाहिजे, पांढरटपणा दिसला पाहिजे. बघा काल तुम्हा सर्वांबरोबर मी यूट्यूब लाईव्ह केलं आणि योगायोगाने आजच संध्याकाळ फ्री मिळाली मला स्वयंपाक करायला छान. नाही तर आले आले खाल्लं खाल्लं पळापळी रोल घेतला हातात, असंच असतं आमचं. बघा किती छान अशी ती एकजीव मलाई ते होतीये त्याच्यावर. चला आता ही गाळ थोडे उकळी येऊ द्यायची आणि मग सर्व करायची गरमागरम. हे पहा ही माझी दाल माखणी तयार आहे. आता मी त्याला छान भांड्यात काढले आणि आता मी सजवणार आहे तिला. या मी तुम्हाला दाखवते की मी त्याला कसं थोडंसं सजवणार आहे. बटर टाकणार आहे मी थोडा अगदी, कारण ऑलरेडी आपण शिजवताना भरपूर हेवी गोष्टी टाकल्या. हे बटर आणि हे अशी छान थोडीशी कोथिंबीर त्याच्यावर पेरायला, फक्त फक्त शोसाठी, कारण ह्या डाळीमध्ये कोथिंबीर पडतच नाही, फक्त हे शोसाठी. बघा मस्त दाल माखणी तयार आहे की नाही. आमचं ताट लागलं जेवणाचं, छान जिऱ्याचा राईस, थोडासा कांदा आणि माझी डाळ. आता ही प्लेट जाते आर्यमन कडे, कारण हे त्याच्यासाठीच बनलेलं आहे. पराठा पण बनला आहे. फार कॅलरीज आहेत, पण हे रोज रोज नका खाऊ हा प्लीज.